नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत CCIकडून आतापर्यंत किती टक्के कापसाची विक्री झालेली आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, कापसाचे भाव कुठपर्यंत जाऊ शकतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. CCIकडून आतापर्यंत 65% कापसाची विक्री झालेली आहे. मित्रांनो, कापूस विक्री दर प्रतिखंडी 55,000हून 57,000 शिल्लक साठा वाढणार आहे. देशातील कापसाचा सर्वाधिक साठा कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाकडे होता, म्हणजे CCIकडे होता. मागील महिन्यात CCIने कापूस विक्रीचे दर कमी केले होते, त्यामुळे व्यापारी आणि उद्योजकांनी कापसाची चांगली खरेदी केली. CCIने आतापर्यंत 65 लाख गाठी कापसाची विक्री केली. CCIने आता कापूस विक्रीचे दर 55,000हून 57,000पर्यंत प्रतिखंडीपर्यंत वाढवले आहे. जागतिक बाजारातील मंदी आणि देशातील कमी उठाव यामुळे देशातील कापूस उत्पादन कमी राहूनही भाव कमीच होते. खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दर कापसाला मिळत होता, त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा CCIला कापूस विकण्यास पसंती दिली. कापूस बाजारातील समीकरण पाहून यंदा कापूस स्टॉकिस्ट आले नाहीत, त्यामुळे सर्वाधिक कापसाचा साठा CCIकडे होता. कापूस CCIने टप्प्याटप्प्याने बाजारात विकत आहे. CCI सर्वात मोठा स्टॉकिस्ट CCI. मागील काही आठवड्यामध्ये कापसाला मागणी वाढली, पण बाजारातील कापसाची आवक खूपच कमी आहे, त्यामुळे CCIच्या कापसाला मागणी आली. CCIने यंदा 1 कोटी कापूस गाठी खरेदी केली होती. त्यापैकी 11 जुलैपर्यंत CCIने 76 लाख गाठी कापूस विकला. व्यापाऱ्यांकडे कापसाचा साठा कमी आहे, तसेच बाजारातील आवकही कमी आहे. कापसाची नवीन आवक ऑक्टोबरपासून सुरू होईल, त्यामुळे CCIच्या लिलावात पुन्हा विक्री करणाऱ्यासाठी व्यापाऱ्यांनी कापूस खरेदी केला, असे काही व्यापाऱ्यांनी सांगितले. राजकोट येथील कापूस अभ्यासक आनंद पोपट म्हणाले, CCIच्या कापसाचे भाव चांगले होते, त्यामुळे भारतीय बाजारात खरेदी वाढली होती. CCIने आतापर्यंत 65% कापूस विकला. गुजरातमध्ये 85% विक्री झाली. देशात अनेक मिल्सनी गुजरात गरजेपुरता साठा करून ठेवला आहे, तर बाजारातील आवक कमी आहे. देशात जिनिंगमध्ये मोठ्या प्रमाणात बंदी आहे. सुतालाही अपेक्षेप्रमाणे मागणी नाही, त्यामुळे मिल्स साठा करण्याबाबत सावध भूमिका घेत आहे. परिणामी देशात CCIने कापूस विक्रीचे दर कमी केल्यानंतर कापसाची खरेदी वाढली. उद्योग आणि व्यापाऱ्यांनी खरेदी केला. कापूस भाव 55,000 ते 55,500 रुपये प्रति खंडी होता. मात्र मागणी वाढल्याने CCIने विक्रीचे दर वाढवले आहे. आता 57,000पर्यंत दरम्यान कापसाची विक्री होत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.